नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. myvision Navodaya ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये मी गोवर्धन शिंदे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा. ओके, आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, वळूया आपण आपल्या या उतारा क्रमांक तेवीस कडे. यापूर्वी आपण एकूण बावीस उतारे आणि त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे पाहिलेली आहेत. काही विद्यार्थ्यांचा मला फोन येत होता की सर क्लासची वेळ बदला, आता सुट्ट्या लागलेल्या आहेत, सकाळची वेळ ठेवा असं म्हणतायत. ओके, बघूया आपण चर्चा करू. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक तेवीस पाहणार आहोत. यापूर्वी आपण एकूण बावीस उतारे, त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे, तसेच दररोज एक सराव चाचणी आपण उतार्यांवर आधारित घेत आहोत. आतापर्यंतच्या सराव चाचण्या तुम्ही सोडवल्या नसतील तर Govardhan Shinde dot blogspot dot com या ठिकाणाहून तुम्ही त्या ठिकाणी चाचण्या सोडवू शकता. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता वळूया आपण आपल्या या उतारा क्रमांक तेवीस कडे. Okay, myvision Navodaya admission या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये ज्या विद्यार्थ्यांना सहभागी व्हायचंय, ज्यांना व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी व्हायचंय, त्यांनी माझ्या चौऱ्याण्णव एकवीस अठ्ठेचाळीस साठ चौदा या व्हॉट्सअप ग्रुप व्हॉट्सअपवर आपले नाव, शाळेचे नाव, तालुका, जिल्हा आणि वर्ग मला पाठवा, जेणेकरून त्याप्रमाणे आपल्याला ग्रुपमध्ये सहभागी करून घेतले जाईल किंवा त्या ग्रुपची लिंक दिली जाईल. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक तेवीस. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उताराखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेतो आणि मग त्यानंतर उतारा सो वाचून प्रश्न सोडवतो. ही वेगळी पद्धत आहे आणि या पद्धतीने अभ्यास करून आतापर्यंत चारशे पेक्षा जास्त विद्यार्थी नवोदय विद्यालयास प्रवेश पात्र झालेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पहिला तुमच्या समोर आहे. वरील उतार्यामध्ये कशाची माहिती सांगितलेली आहे? पर्याय ए गॅस, बी सौर ऊर्जा, सी दगडी कोळसा आणि डी लाकूड. लाकूडे झालेला आहे, लाकूड असं वाचा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक दोन. कमीत कमी वेळामध्ये आपण क्लास घेत असतो. ज्या विद्यार्थ्यांना त्या वेळामध्ये लाईव्ह क्लासमध्ये ज्यांना क्लास करता आला नाही त्यांनी नंतर सुद्धा आपण क्लास करू शकता, लक्षात ठेवा. ओके, म्हणूनच आपण यूट्यूबवर घेत आहोत, लक्षात ठेवा. प्रश्न दुसरा तुमच्या समोर, दगडी कोळशामध्ये कोणती ऊर्जा असते? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आपल्याला काय माहीत आहे यापेक्षा उतार्यात काय सांगितलेलं आहे हे महत्त्वाचं असतं, हे मी नेहमी सांगत असतो, म्हणून लक्षात ठेवा. दगडी कोळशामध्ये कोणती ऊर्जा असते? पर्याय ए औष्णिक ऊर्जा, बी सौर ऊर्जा, सी विद्युत ऊर्जा आणि डी बोलणे. प्रश्न दुसरा तिसरा तुमच्या समोर, जगातील खर्च होणाऱ्या ऊर्जेपैकी किती टक्के गरज कोळशामुळे भागवली जाते? पर्याय ए शंभर टक्के, बी तेहतीस टक्के, सी सत्तर टक्के, डी तीस टक्के. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्या समोर, दगडी कोळशाला काय म्हणतात? पर्याय ए काळा हिरा, बी सौर ऊर्जेची कोठारे कोठरी किंवा कोठारे असं म्हटलं तर चालते, बी सी खनिज तेल आणि डी पर्याय एक व दोन बरोबर. आता आपल्याला प्रश्न आणि चारही पर्याय काळजीपूर्वक वाचावे लागणार आहेत, जेणेकरून आपलं उत्तर चुकणार नाही. प्रश्न पाचवा, या उतार्यातील शेवटचा प्रश्न, कोळशाचा खप दर वर्षाला अंदाजे किती असतो? पर्याय ए सात लाख पन्नास हजार कोटी टन, बी पंचेचाळीस लक्ष कोटी टन, सी चार लाख पन्नास हजार कोटी टन आणि डी तीन लाख पन्नास हजार कोटी टन. बघूया आपण उतार्यात काय सांगितलं आहे. आणि म्हणून या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला आता उतारा काळजीपूर्वक वाचायचा आहे. उतारा वाचतेवेळी आपण वाचलेल्या प्रश्नांची उत्तरे शोधायची आहेत किंवा सापडतात का या दृष्टीने उतारा वाचायचा आहे. म्हणून आपण अगोदर पण वाचले होते, आता आपण उतारा वाचूया. ओके, मी उतारा मोठ्याने वाचतो, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. ज्यांना स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे त्यांनी घेऊ शकता. उतारा लिहिण्याची आवश्यकता नाही, मात्र प्रश्न आणि पर्याय तुम्हाला वहीमध्ये लिहून घ्यायचे आहेत. आता लिहिणं होत नसेल तर हरकत नाही, तुम्ही नंतर लिहून घेऊ शकता. गॅस, पेट्रोलियम आणि इलेक्ट्रिकल याचा प्रसार होण्यापूर्वी लाकूड आणि कोळसा ही दोन महत्त्वाची इंधने होती. अगोदर सगळं लाकूड आणि कोळसाच होतं. गॅस किंवा पेट्रोल किंवा इलेक्ट्रिकल, पेट्रोलियम वस्तू, इलेक्ट्रिकल याचा नंतर प्रसार झाला. ओके, पूर्वी रेल्वे सुद्धा कोळशावर चालायची हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे.
नंतर आता डिझेलवर किंवा इलेक्ट्रिक आलेली आहे. जमिनीत गाडल्या गेलेल्या वनस्पतींचे काही वर्षांनी कोळशात रूपांतर होत असताना, पहा कोळशामध्ये रूपांतर होतं, जमिनीत गाडलेल्या काही वनस्पती आहेत त्याचे कोळशात रूपांतर होत असताना वनस्पतीद्वारे एक प्रकारे त्यात सौर ऊर्जा शिल्लक राहिल्यामुळे, पहा त्यामध्ये काय शिल्लक राहिलेलं आहे, एक प्रकारे सौर ऊर्जा शिल्लक राहिल्यामुळे हे खनिज कोळशांचे साठे सौर ऊर्जेची कोठारे म्हणून ओळखली जातात. पहा ही खनिज कोळसा जो आहे या खनिज कोळशांच्या साठ्यालाच काय म्हटलेलं आहे, सौर ऊर्जेची कोठारे म्हणून सुद्धा ओळखलं जातं. यावर आधारित प्रश्न विचारलेला आहे. ओके, पुढे जाऊया. त्याच्या उपयुक्ततेमुळे दगडी कोळसा हा काळा हिरा म्हणून ओळखला जातो. पहा दगडी कोळशालाच काळा हिरा म्हणून ओळखलं जातं असा प्रश्न सुद्धा यावर विचारलेला आहे. सात लाख पन्नास हजार कोटी टन कोळशाचे साठे पृथ्वीच्या पोटात अजूनही दडलेले असावेत असा अंदाज व्यक्त केला जातो. म्हणजे अजूनही अंदाजे सात लाख पन्नास हजार कोटी टन दगडी कोळशाचे साठे अजूनही पृथ्वीच्या पोटामध्ये म्हणजे पृथ्वीच्या भूगर्भामध्ये आणखीन साठे अजूनही आहेत असतील असा अंदाज व्यक्त केला जातो. खनिज कोळशाचा खप दर वर्षाला अंदाजे पंचेचाळीस लाख टन इतका असून दरवर्षी याची मागणी वाढतच आहे. पहा द जो खप आहे तो किती आहे, अंदाजे वर्षाला पंचेचाळीस लाख टन, तो आणखीन वाढत आहे. जगात खर्च होणाऱ्या एकंदर ऊर्जेपैकी, त्यामध्ये जी काही ऊर्जा खर्च होते त्यापैकी तीस टक्के ऊर्जेची गरज कोळशामुळे भागवली जाते. अशा पद्धतीने छोटासा उतारा अत्यंत महत्त्वाचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता यावर आधारित प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. प्रश्न पहिला तुमच्या समोर. प्रश्न वरील उतार्यामध्ये कशाची माहिती सांगितलेली आहे? गॅस, सौर ऊर्जा, दगडी कोळसा, लाकूड. ओके, सपना पर्याय क्रमांक सी म्हणत आहे, संस्कृती सी. ओके, बघूया विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. कमेंट करत राहा. सर मला कधी दिस काही दिसत नाही असं म्हणते. तुमच्या व्हिडिओची क्वालिटी वाढवा बेटा. क्वालिटी वाढवण्यासाठी उजव्या कोपऱ्यामध्ये वर तीन डॉट असतात, त्यावर क्लिक करा. रिपोर्ट क्वालिटी असं ऑप्शन येतं, क्वालिटीवर क्लिक करा, ॲडव्हान्स क्वालिटीमध्ये जा आणि सातशे वीस पी अशी क्वालिटी करा. चला, लावण्य, स्वरूप, अवनी, सम्यक, ओके, अथर्व, सई गडाख, अनुष्का, ईश्वरी, ऋतुजा, विरजा, व्हेरी गुड बेटा. चला दिशा, रेणुका, आयुष लोमटे, स्वरा, अथर्व, अनुष्का, व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत. पहा, तुम्ही उतारा काळजीपूर्वक वाचलाय, त्यापूर्वी प्रश्न आणि पर्याय काळजीपूर्वक वाचले होते म्हणून तुमचं उत्तर चुकत नाही. ओके, वरद होनमाने पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडत आहे. ओके, अनुराग, अनुष्का, आचरेकर, लावण्य, तनुश्री, आयुष ठाकरे, जान्हवी, ऋतुजा पडघन, व्हेरी गुड बेटा. चला विद्यार्थी मित्रांनो, आयुष ठाकरे पर्याय क्रमांक बी म्हणत आहे. काही हरकत नाही, योग्य उत्तर मी सांगतो. आपलं बरोबर असेल तर राईट करा, चुकलं असेल तर दुरुस्त करून लिहित चला. वरील उत्तरामध्ये कशाची माहिती सांगितलेली आहे? गॅसची माहिती आहे का? इथे नाही. सौर ऊर्जेची आहे का? केवळ नाही, तर दगडी कोळशाची माहिती, दगडी कोळशाबद्दल अधिक सांगितलेलं आहे, लाकडाची नाही. म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटत असेल हे काय गोल करत आहेत, हे काय टिक करत आहेत, हे काय रॉंग करत आहेत, परंतु या पद्धतीने कट पद्धतीने जर तुम्ही उत्तर निवडलं तर तुमचं उत्तर चुकणार नाही, लक्षात ठेवा. हीच सवय जर तुम्ही ठेवली उत्तरा सोडवताना किंवा कुठलाही प्रश्न, शिष्यवृत्ती असेल, नवोदय असेल, सैनिक स्कूल असेल, मंथन, B T S, M T S, ज्या काही स्पर्धा परीक्षा आहेत, आता सगळे O M M C Q पद्धतीने आहेत, ओ एम आर शीटवर लिहायचं आहे तुम्हाला, आणि म्हणून पर्याय जे आहेत, जे ऑप्शन आहे ते कट पद्धतीने तुम्ही जर निवडलं तर तुमचं तुम्ही डायरेक्ट करेक्ट उत्तरापर्यंत पोहोचू शकता. चला तर पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक दोन, दगडी कोळशामध्ये कोणती ऊर्जा असते? आयुष ठाकरे काय म्हणताय, मला समजलं नाही असं म्हणताय. विद्यार्थी मित्रांनो, या उतार्यामध्ये दगडी कोळशाबद्दल अधिक माहिती सांगितलेली आहे. ओके, दगडी कोळशामध्ये कोणती ऊर्जा असते? पर्याय ए औष्णिक ऊर्जा, बी सौर ऊर्जा, सी विद्युत ऊर्जा आणि डी बोलणे. ओके, योग्य उत्तर निवडायचं आहे. ईश्वरी मोरे, ऋतुजा, सानप, अथर्व, ओके, आदित्य, ऋतुजा, गिरी, बछाव, स्वयं, आचरेकर, ओम, अवनी, व्हेरी गुड बेटा. टापरे नाव लिहित चला. गिरी, ऋतुजा, तेजस, पार्थ, सई गडाख, ऋतुराज मोतेवार, लावण्य, व्हेरी गुड बेटा. चला अनुराग, गणेश, अनुष्का, अथर्व, स्वरूप, रेणुका, सिद्धांत, व्हेरी गुड. गिरी नाव लिहित चला. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत. बघूया आपण योग्य उत्तर सांगणार आहोतच. चला सम्यक, स्वरा पडघन, Very good. चला विद्यार्थी मित्रांनो, पहा योग्य उत्तर. दगडी कोळशामध्ये औष्णिक ऊर्जा हे आपल्याला माहीत आहे, परंतु उतार्यात तसा उल्लेख नाही. सौर ऊर्जा हे उत्तर अगदी बरोबर आहे, कारण उतार्यात तसा स्पष्ट उल्लेख आहे. विद्युत ऊर्जा नाही किंवा बोलणे हे तर नाहीच, आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक तीन. जगातील खर्च होणाऱ्या ऊर्जेपैकी किती टक्के गरज कोळशामुळे भागवली जाते? पहा विद्यार्थी मित्रांनो, उतारात स्पष्ट आहे. ओके, शिवतेज पर्याय क्रमांक बी म्हणत आहे. सम सपना प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर पर्याय क्रमांक डी म्हणत आहे. ओम डी म्हणत आहे. आचरेकर डी म्हणत आहे. बघूया सगळ्यांचे उत्तर आपण पाहणार आहोतच. पार्थ, मृणाली, ईश्वरी, अनुराग, सई गडाख, ऋतुजा, तेजस, व्हेरी गुड बेटा. अथर्व, आदित्य, स्वयं, गणेश, लावण्य, करण, ऋतुजा, चला व्हेरी गुड. राजेश, स्वरूप, रेणुका, अवनी, बच्छाव, जान्हवी, सिद्धी, सिद्धांत पद्मे, अनुष्का, आयुष लोमटे, व्हेरी गुड. विद्यार्थी मित्रांनो, खूप छान तुम्ही उत्तरे कमेंट करत आहात. काही विद्यार्थी नियमित आहेत, काही विद्यार्थी सुट्ट्या लागल्या म्हणून अभ्यास करत नाहीत, परंतु असं नाही. आपल्याला नवोदय जर तुमचं विजन असेल, नवोदयाला लागण्याचं असेल किंवा शिष्यवृत्तीचं, तर सातत्य मात्र ठेवलं पाहिजे. सुट्ट्या असेल तरी सुद्धा आपण नियमित क्लास घेतो, नियमित चाचण्या सोडवायच्या आहेत, जेणेकरून आपले गुण, आपला सातत्य राहिलं पाहिजे. Okay, Shivtej, Mrunali, very good. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी आणि डी मध्ये संदिग्ध आहेत. पहा, मी उतारा एकदा दाखवतोय. प्रश्न काय आहे काळजीपूर्वक वाचला पाहिजे. जगातील खर्च होणाऱ्या ऊर्जेपैकी किती टक्के गरज कोळशामुळे भागवली जाते? ठिकाणी शेवटच्या वाक्यामध्ये होतं तीस टक्के ऊर्जेची गरज कोळशामुळे भागवली जाते असं स्पष्ट आहे, तरी सुद्धा काही विद्यार्थी उत्तर चुकत आहेत आणि म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक डी आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक चार. दगडी कोळशाला काय म्हणतात? पर्याय ए काळा हिरा, बी सौर ऊर्जेची कोठारे, कोठरी झालेले आहे या ठिकाणी, कोठारे असं वाचलं तर चालतंय.
ओके, सौर ऊर्जेची कोठारे असं वाचा. खनिज तेल पर्याय एक व दोन बरोबर. ओके, ऋतुजा पर्याय ए म्हणत आहे, तन्मय डी म्हणत आहे, कोणी ए म्हणत आहे, कोणी डी म्हणत आहे, कोणी ए म्हणत आहे, सई गडाख ए म्हणत आहे. चला अनुराग, पार्थ, ओके. प्रामाणिकपणे उत्तर द्या. कोणी दुसऱ्याने पर्याय टाकला म्हणून आपण पर्याय टाकू नका. चुकलं तर हरकत नाही, मी म्हणतोय चुकतो तोच शिकतो, परंतु ती चूक पुन्हा करायची नाही. जान्हवी, स्वयं, ओके, करण, व्हेरी गुड बेटा, करण गिरी, स्वरूप, सिद्धांत, अथर्व, विरजा, बच्छाव नाव लिहित चला, गणेश, अनुष्का, लावण्य, श्रेया, भाग्यरूपा, ओके बेटा चला, आयुष लोमटे, सम्यक मेश्राम, सिद्धी आचरेकर, ऋतुराज, बरेचसे विद्यार्थी पर्याय क्रमांक ए म्हणत आहे, तनुश्री ए म्हणत आहे, मृणाली ए म्हणत आहे. ओके बघ, ठीक आहे. स्वरा, अनुष्का, बरेच विद्यार्थी ए म्हणत आहेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, कोळ दगडी कोळशाला काय म्हणतात? उत्तरात काय सांगितलेलं आहे? काळा हिरा म्हणतात का? एक मिनिट, काळा हिरा म्हणतात, होय. सौर ऊर्जेची कोठारे सुद्धा असे म्हणतात, होय. खनिज तेल नाही. पर्याय एक व दोन, होय. पहा एक आणि दोन बरोबर आहेत, अर्थात पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. सुरुवातीला एक दोन विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलं होतं, परंतु बाकीचे ए टाकत आहेत म्हणून सगळे डी टाकत आहेत. डी एम कोण आहे? नाव लिहित चला, तुमचं बरोबर आहे. सुरुवातीला आणखीन कोण उत्तर दिलं होतं? पर्याय क्रमांक डी सिद्धांत पद्मेने उत्तर दिलं होतं. ओके, काळा हिरा पण आहे. आणि तुम्हाला मी उतारा उतारामध्ये पुन्हा एकदा दाखवतो, दगडी कोळशाला काय म्हणून ओळखलं जातं? सौर ऊर्जेची कोठारे. आणि काळा हिरा कुठे गेलं? हा इथंच आहे ना, काळा हिरा आणि सौर ऊर्जेची कोठारे असं दोन्ही म्हणून म्हणून उल्लेख आहे. आणि म्हणून पर्याय क्रमांक बी म्हणजेच पर्याय एक व दोन किंवा ए व बी, इथं ए व बी पाहिजे होतं, एक व दोन असं झालेलं आहे. ठीक आहे, समजून घेऊ शकतो आपण. आणि म्हणून लावण्य कस्तुरे, व्हेरी गुड बेटा. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलं त्यांचं खूप खूप अभिनंदन. साची बेटा, व्हेरी गुड. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, कोळशाचा खप दर वर्षाला अंदाजे किती असतो? पर्याय ए सात लाख पन्नास हजार कोटी टन, बी पंचेचाळीस लाख कोटी टन, सी चार लाख पन्नास हजार कोटी टन, तीन लाख पन्नास हजार कोटी टन. योग्य उत्तर निवडायचं आहे.
ओके, सपना बी म्हणत आहे, अथर्व बी म्हणत आहे, पार्थ ए म्हणत आहे, ओम चिमनकर प्रश्न पाचव्याचं उत्तर ए म्हणत आहे, तेजस्वी म्हणत आहे, गणेश ए म्हणत आहे. ओके, चला लवकर लवकर कमेंट करा. स्वयं, स्वरूप, श्रेया बी म्हणत आहे, स्वरूप सी म्हणत आहे, ओके सॉरी, वरद, दिशा. बेटा झालं चौथा प्रश्न, आता पाचवा प्रश्न चालू आहे. पर्याय क्रमांक एक, ओम बी, तन्मय एक, सिद्धी बी, अथर्व, जान्हवी, ऋतुजा, श्रेया. इंग्रजीचे क्लास घेता का? हो बेटा, इंग्रजीचं सुद्धा आपण सुरू करणार आहोत. चाचण्या आता प्रत्येक घटक समजावून सांगण्याची जास्त आवश्यकता नाही, तुम्हाला एखादा कन्सेप्ट समजते, परंतु त्यावर आधारित जास्तीत जास्त सराव करा, चाचण्या जास्तीत जास्त सोडवा. आपण जास्तीत जास्त सराव, चाचण्या आणि सराव पेपरवर भर देऊया. ऑनलाईन स्वरूपाच्या चाचण्या, सराव पेपर असतील, नियमित सोडवूया. ओके, चला लावण्य, ऋतुजा, आदित्य, मृणाली, स्वरा, व्हेरी गुड बेटा. चला विद्यार्थी मित्रांनो, आपला नियमित क्लास हा सकाळीच असतो. ओके, आणि म्हणून आपण सकाळी सात वाजता क्लास घेणार आहोत. जर ज्यांना सकाळी सात वाजता ज्यांना शक्य झालं नाही त्यांनी पुन्हा त्याच लिंकवर क्लिक करून तुम्ही दिवसभरात कधीही क्लास करू शकता. ओके, सई गडाख, ऋतुराज, ओके बेटा, चला व्हेरी गुड. अनुष्का होनमाने, प्रश्न क्रमांक पाच उत्तर बी म्हणत आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, अगदी बरोबर. कोळशाचा खप दरवर्षी वर्षाला अंदाजे किती असतो? अगदी सोपा आहे, त्या उत्तरात स्पष्ट सांगितलेलं आहे. सात लाख पन्नास हजार कोटी टन असतो का? नक्कीच नाही, कारण तेवढा खप अंदाजे आणखीन शिल्लक आहे असं म्हणतायत. पंचेचाळीस लाख कोटी टन हे उत्तर उत्तरात आहे. चार लाख पन्नास हजार कोटी नाही किंवा तीन लाख पन्नास हजार कोटी नाही. सोपं आहे, परंतु छोट्या छोट्या गोष्टी चुकत असतो. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. ओके, तुम्हाला जे काही सांगायचं असेल ते मला व्हॉट्सअपला सांगू शकता वेळेच्या बाबतीमध्ये. चला तर विद्यार्थी मित्रांनो, मागची पण त्याची चाचणी सोडवली नाही. चला, माझ्याकडे डाटा उपलब्ध असतो, कोण किती वाजता किती वेळा चाचणी सोडवली, कोणाला किती गुण मिळाले. खूप काही विद्यार्थी खूप छान चाचण्या सोडवत आहेत, तर सर्वांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा माझं शिकवणं आवडला असेल तर लाईक करत चला, वर्गातील मित्रांना पण शेअर करा. चाचण्या असतील किंवा उतारे असतील किंवा लाईव्ह क्लासची लिंक असेल, तुमच्या इतर जे काही एज्युकेशनल ग्रुप आहेत त्यांना पाठवा, कारण हे मोफत आहे, फ्री आहे, इतरांचा पण फायदा झाला पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आता तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करा, ऑलवर टिक करा, जेणेकरून इथून पुढची लाईव्ह क्लासची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर सर्वात अगोदर मिळेल. तर आता विद्यार्थी मित्रांनो, आता आपण थांबूया. Good bye, have a nice day.